जळगाव जिल्ह्यातील पाचोरा भडगाव विधानसभा मतदारसंघात चौरंगी लढत होणार असल्याचे चित्र जवळपास स्पष्ट झालं आहे. राष्ट्रवादी, शिवसेना शिंदे गट, शिवसेना ठाकरे गट आणि भाजप अशा चारही पक्षाच्या उमेदवारांनी मतदारसंघावर दावा केला आहे. तसेच पक्षाचे तिकीट न मिळाल्यास अपक्ष उमेदवारी देखील लढण्याची तयारी या उमेदवारांनी बोलून दाखवली आहे. यावरून आगामी काळात होत असलेल्या पाचोरा भडगाव विधानसभा मतदारसंघात चौरंगी लढत होणार असल्याचे चित्र सध्या तरी स्पष्ट होत आहे. शिवसेना शिंदे गटाकडून विद्यमान आमदार किशोरआप्पा पाटील, राष्ट्रवादीकडून माजी आमदार दिलीप वाघ, शिवसेना ठाकरे गटाकडून माजी आमदार तात्यासाहेब आरव पाटील यांच्या कन्या वैशालीताई सूर्यवंशी, भाजपकडून अमोल शिंदे यांनी मतदारसंघावर दावा केला असून पक्षाने तिकीट दिले नाही तर अपक्ष लढणार असल्याचे काहींनी स्पष्ट केले आहे. लोकनायक न्यूजकरिता प्रतिनिधी अमीन पिंजारी, कजगाव, तालुका भडगाव.
गेल्या अनेक दिवसापासून पाहतोय की जे हौसे नवसे गवसे ज्यांना आमदारकीचे स्वप्न पडलेले आहेत, पडता आहेत, डोहाळे त्यांना लागलेले आहेत, असे अनेक जण वेगवेगळ्या पद्धतीने पत्रकार परिषदा घेऊन जनतेची दिशाभूल करण्याचा प्रयत्न या ठिकाणी करतायत. कोणी शेतकरी पुत्र व्हायची हौस करतोय, कोणी शेतकऱ्यांबद्दलचा कळवळा दाखवायचा प्रयत्न करतायत, कोणी धचा माग दाखवायचा प्रयत्न करतोय. नेते आणि या राज्याचे ग्रामविकास मंत्री माननीय गिरीश भाऊ यांना सांगणार आहे की माझ्यासह माझ्या तमाम शिवसैनिकांनी लोकसभेमध्ये अत्यंत प्रामाणिकपणे काम करून तब्बल 16,000चं मताधिक्य या मतदारसंघातून लोकसभेच्या उमेदवारांना मिळवून दिलं.
मला पक्षाने सांगितलेलं आहे की तुम्हाला विधानसभा लढायची आहे आणि तुमच्या माहितीसाठी सांगते, जर का समजा शिवसेना एकत्र राहिली असती तर मी फक्त लोकसभाच लढणार होती. मी हे आत्तापर्यंत बऱ्याच वेळा सांगितलेलं आहे, परंतु पुन्हा आता एकदा सांगते की शिवसेना फुटल्यामुळे मला विधानसभाच लढावी लागेल. शिवसेनेचा बालेकिल्ला हा पाचोरा आणि भडगाव मतदारसंघ आहे.
विधानसभेला येथे जास्त मतांनी निवडून येतील असाही एक अंदाज त्यांनी बांधला आहे. आणि हा जो भाजप खासदाराचा जो लीड आहे 16,000, कदाचित तो त्यांच्यामुळे मिळाला आहे असा एक त्यांचा बोलण्याचा कल होता.
ते एकदम बरोबर बोलले की येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये जास्त मतांनी निवडून येतील असं ते अमोल शिंदेबद्दल बोलले, त्यांच्या वैयक्तिकरित्या बोललेले नाही.
याबद्दल काय?
हे मी तुम्हाला क्लिअर करून देतो, कारण की त्याचं असं कारण आहे की जे सर्वे किंवा जी काही गोष्ट वरपर्यंत गेलेली आहे तर येणारं तिकीट हे कदाचित त्यांना मिळणारच नाही आहे. ही जागा जर कधी युती म्हणून झाली तर पूर्वी भारतीय जनता पार्टी अमोल शिंदे म्हणूनच सुटणार आहे. हे जवळजवळ काळ्या दगडावरची रेग आहे, हे त्यांनाही कळतं, त्याच्यावर तो काही विषय नाही.
असं नाही होत मित्र हो. इथली जनता ठरवेल की इथला होणारा आमदार कोण आहे. मला आमदार होण्याची घाई नाही येत, मला काही कुठलाही घाई नाही येत. जनता ठरवेल अमोल शिंदे आमदार होणार की नाही होणार.
अजितदादा वेगळे झाले. अजितदादांबरोबर देखील मी आता महायुतीच्या लोकसभेच्या प्रचारामध्ये होतो, परंतु विधानसभेच्या बाबतीमध्ये कुठेही अजून चर्चा पक्षीय पातळीवर आमची झालेली नव्हती. मग ते पवारसाहेब, आदरणीय पवारसाहेब असतील किंवा अजितदादा असतील. आता इथनं मी 22 ऑगस्टच्या आत सगळ्या नेत्यांच्या भेटी घेईल आणि त्यानंतर 22 ऑगस्टला मी तिकिटाचा दावा माझा असेलच, परंतु आता काय परिस्थिती आपण सगळे जाणून आहात. तीन तीन पक्षांची आघाडी, इकडे तीन पक्षांची महायुती, असं चित्र संबंध महाराष्ट्रामध्ये आपण पाहतो आहोत. आणि म्हणून आता हे सगळं होत असताना नेत्यांची चर्चा करून जर तशी परिस्थिती जर वेळ आली, तिकिटाची काही अडचण येत असेल तर निश्चितपणानं जो आप्पांचा वारसा आहे, आदरणीय आप्पासाहेब म्हणजे स्वर्गीय आप्पासाहेब एकेकाळी 95 साली अशीच अपक्ष निवडणूक लढली होती आणि ते जिंकलेही होते. आणि म्हणून कार्यकर्त्यांनी आता एक रेटा माझ्या मागे लावला आहे की आपण देखील यावेळेस एकदा अपक्ष या ठिकाणी उपक्ष उभं राहावं आणि या जनतेची आपली जी नाळ जोडलेली आहे इतक्या वर्षाची ती तुटू देऊ नये. जनसेवेचा वसा आम्ही अनेक वर्षापासून घेत आलो, आमचं कुटुंबीय घेत आलं, आमचे बंधू सहकारी नानासाहेब असतील ते काम करतात, गटनेते होते. साधारणतः संधी मिळाली असेल तिथे तिथे त्या माध्यमातून आम्ही या मतदारसंघाची सेवा करण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे. आणि म्हणून अशा परिस्थितीमध्ये ही जी काही कॉर्पोरेट कंपन्या ज्या काही मार्केटमध्ये आलेल्या आहेत यांना कुठेतरी थांबवलं पाहिजे. आणि खऱ्या अर्थाने जनतेचा प्रतिनिधी, काही लोक स्वतःला शेतकरी पुत्र म्हणतात, मी तर काही कोणाची शेती बघितली नाही, कोण शेती करतं, परंतु आज खास तुम्हाला या ठिकाणी बोलवलं की माझी शेती या ठिकाणी बघून घ्या, माझं घरही या ठिकाणी छोटंसं बघून घ्या, गावातही छोटं घर आहे. आणि म्हणून खऱ्या अर्थाने ही परंपरा आमची कृषीशी निगडीत जोडलेली आहे. शेतकऱ्यांचे प्रश्न आम्ही जाणून आहोत. मग ते ज्वारीचा प्रश्न असेल, कापसाचा प्रश्न असेल किंवा वेगवेगळ्या धान्यांना भाव मिळण्याचा संदर्भ असेल किंवा खतांच्या वाढलेल्या किमती असतील किंवा बियाण्याच्या समस्या असतील, त्या ग्रामीण भागातल्या कल्चरमधल्या शेतीच्या संबंधित सगळ्या समस्या एक वर्ष नगराध्यक्ष असल्याने त्या ठिकाणच्याही समस्या मला जाणून आहेत. म्हणून पाचोरा भडगाव मतदारसंघातून पुन्हा एकदा 2024ची आम्ही निवडणुकीची तयारी केलेली आहे म्हणून आपल्याला खास या ठिकाणी आपल्या माध्यमातून जनतेपर्यंत ज्या काही विरोधकांकडून, विरोधी लोकांकडून अफवा किंवा गैरसमज देण्याचं काम करत आहेत आणि किंवा आमच्या लोकांमध्ये जी काही चर्चा चालू आहे की भाऊ लढणार आहेत का नाही, काही उपक्रम दिसत नाही, परंतु मी सतत संपर्कात राहणार माणूस आहे. काही लोक निवडणुकीच्या आधी वर्ष 6 महिने आधी तयारी करतात. मी गेली 10 वर्षापासून या ठिकाणी विरोधी पक्षामध्ये आहे, म्हणजे विरोधी म्हणजे मतदारसंघामध्ये मी आमदार म्हणून 10 वर्षामध्ये सत्तेत नाही किंवा नगरपालिकेमध्ये मी स्वतः नगरसेवक किंवा नगराध्यक्ष नाही, परंतु मी कुठेही संपर्क कमी होऊ दिला नाही. कोणाच्या सुखात असेल, कोणाच्या दुःखात असेल, सतत लोकांशी नाळ जोडून ठेवणारा. 10 वर्षाची भर लोक निश्चितपणानं जो मी काही थांबलो आहे त्याचं फळ मला या ठिकाणी देतील, आशीर्वाद देतील आणि यावेळेस मला विधानसभेत पाठवतील अशी अपेक्षा तमाम जनतेकडून, माता भगिनीकडून, सगळ्यांकडून करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Loknayak news.